30 जानेवारी 1681 या दिवशी मुघलांच्या बुऱ्हाणपूर या अतिशय श्रीमंत शहरावर अचानक हल्ला झाला. पण हा हल्ला केला कोणी, तर तो म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती hambirrao mohite यांनी. मराठे अचानक एवढ्या आत येतील असे मुघलांना स्वप्नात देखील वाटले नव्हते. बुऱ्हाणपूरच्या मोहिमेत शंभूराजांना प्रचंड अशी संपत्ती मिळाली आणि मुघलांचं समृद्ध असणारं हे शहर फार बेचिराख झालं. ही बातमी जेव्हा औरंगजेबाने ऐकली तेव्हा तो अक्षरशः हादरून गेला. बुऱ्हाणपूरची ही मोहीम कशी झाली आणि यानंतर औरंगाबादची स्थिती काय झाली पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. राज्याभिषेकानंतर एक मोठी मोहीम हाती घ्यावी असे शंभूराजांच्या मनात आले. त्यांना हवी तशी भरभक्कम लूट मुघलांचं बुऱ्हाणपूर शहर लुटल्यावर मिळणार होतं. बुऱ्हाणपूरची ही मुघलांची अतिशय श्रीमंत बाजारपेठ होती. बुऱ्हाणपूर या श्रीमंत व्यापारपेठेला लुटण्याची मोहीम आखली गेली. शंभूराजांनी ही मोहीम अर्थात स्वराज्याचे सरसेनापती hambirrao mohite यांच्यावर सोपवली. दिनांक 30 जानेवारी 1681 या दिवशी सरसेनापती हंबीरराव यांनी बुऱ्हाणपूरवर अचानक हल्ला चढवला. तिथे खान जहान हा सुभेदार होता. त्याचा सहाय्यक होता काकर खान अफगाण. तो तिथल्या हिंदू जनतेकडून जिजिया कर वसूल करत असे. तो करवसुली अधिकारी म्हणून काम करत असे. काकर खानकडे फक्त 200 माणसं होती आणि हंबीररावांकडे 20,000 स्वार होते. हंबीरराव आपल्या हत्यारबंद सैन्यासह 70 मैलाचे म्हणजे 110 किलोमीटर अंतर तातडीने पार करून बुऱ्हाणपूरवर अचानक धडकले. बहादूरपूर हा बुऱ्हाणपुरातील अतिशय समृद्ध भाग होता. तेथे लक्षाधीश सराफ सावकार राहत असत. बुऱ्हाणपूर पासून बहादूरपूर हा अवघ्या 3 मैलांवर होता. देशोदेशीचे जिन्नस, सोने, नाणे, रत्ने असा लक्षावधीचा किमतीचा माल तेथे साठवलेला होता. तो सगळा माल मराठ्यांनी लुटला. शहराच्या तटबंदी बाहेर बुऱ्हाणपूर प्रमाणे आणखी 17 पुरे होती. त्या सगळ्यांना मराठ्यांनी वेढले. बहादूरपुऱ्यावर मराठ्यांनी इतका अचानक हल्ला चढवला की तेथून एक व्यक्ती काय, एक पै हलवणं व्यापाऱ्यांना जमलं नाही. बहादूरपुरा लुटून फस्त केल्यावर मराठ्यांनी त्या पुऱ्याला आग लावली. त्या आगीच्या ज्वाळा जेव्हा आकाशापर्यंत पोहोचल्या तेव्हा ती आग बघून बुऱ्हाणपूरचा नायब आणि शहरातील नागरिकांना मराठ्यांनी हल्ला केल्याचं समजलं. हा हल्ला किती नियोजनबद्ध केला असेल. बहादूरपूरच्या तटबंदी बाहेरची 17 ही पुरे, शहराची तटबंदी आणि या पुऱ्यांमध्ये कितीसं अंतर असेल. आपल्या शहराच्या तटबंदी बाहेरील लुटारीचे सत्र चालू आहे याची जराशीही खबर बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराला लागली नाही. किती आश्चर्याची गोष्ट आहे. पण हे घडलं. इथे मराठ्यांच्या गुप्त हालचालींना दाद द्यायलाच हवी. तगड्या मराठ्यांचा प्रतिकार करण्याची ताकद काकरखानामध्ये होती. त्याने शहराचे दरवाजे बंद करून तट, बुरुज, वेशी यांचा बंदोबस्त केला. शहराच्या तटाला लागून शहांगपुरा, शहाजहानपुरा, बुरहमपुरा, नवापुरा अशी 17 पुरे होती. त्याच्यात लाखो रुपयांचा माल भरलेला होता.
ही सगळी पुरे मराठ्यांना हात न लावता लुटली. नंतर त्या सगळ्यांना आगी लावल्या. क्षणापूर्वी विविध रत्न, मोती, माणिक, पैसा यांनी सजलेली ही पुरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. शहराच्या तटाला लागून राहत असलेले काही लोक आपल्या कुटुंब कबिल्यांसह शहराकडे निघून गेले. ही समृद्ध असलेली पुरे मराठे मनसबद्द लुटत होते. हे लूटसत्र 3 दिवस मराठे लुटत होते. मराठ्यांना प्रतिकार करणारे कोणीही नसल्याने त्यांनीही भरपूर लूट केली. फक्त दुकानातील लूट मराठ्यांच्या हाती पडली नाही, तर जमिनीखाली दडून ठेवलेली संपत्ती देखील मराठ्यांच्या हाती लागली. ही संपत्ती आपल्याच घराच्या जमिनीखाली होती हे बऱ्याच व्यापाऱ्यांना माहीत देखील नव्हतं. मराठे शहराची तटबंदी ओलांडून जाण्याचा प्रयत्न करत होते. शहरातील सगळ्या मनसबदारांनी वेशी, तट, बुरुज याच ठिकाणी मोर्चे बांधले होते. ते मराठ्यांना निकरीची झुंज देत होते. त्यामुळे मराठे शहरात घुसू शकले नाही. पण सगळी पुरे मराठ्यांनी भरभक्कम लुटून हस्तगत केली होती. मराठ्यांनी ही लुटीतून सोने, चांदी आणि मौल्यवान सामानच घेतले होते. बाकी लुटलेले सामान म्हणजे भांडी कुंडी, धान्य, काचेचं सामान, मसाले, वापरलेले कपडे इत्यादी गोष्टी सोबत नेणं त्यांना अशक्य झाले नाही, म्हणून त्यांनी ते तिथेच टाकून दिले. हे लूटसत्र घडलं तेव्हा खान जहान औरंगाबादला म्हणजे आत्ताच्या संभाजीनगरला होता. लुटीची बातमी कळताच तो फरदापूरच्या घाटाजवळ पोहोचला आणि मराठ्यांची वाट बघत बसला. पण मराठे चोपडा मार्गे निघून 4-5 दिवसात साल्हेरला पोहोचले. साल्हेरला सगळी संपत्ती कोणत्याही प्रतिकाराशिवाय मराठे लुटून घेऊन गेले. गेले तर गेलेच, पण त्यांनी खानजहानलाही हुलकावणी दिली. त्या गोष्टीचा औरंगजेबाला राग आला. ही घटना औरंगजेबाच्या मनास खूप लागली होती. त्याने लगेच दक्षिणेत उतरायचं ठरवलं. औरंगजेब फक्त या लुटीमुळेच दक्षिणेत उतरणार नव्हता, तर त्याच्याकडे तिथल्या नागरिकांनी पत्र पाठवून आपली परिस्थिती सांगितली होती. काफकरांच्या अंगात आता फार जोर आला. आमची सगळी संपत्ती तर गेलीच, पण अब्रूही गेली. जर शुक्रवारचा नमाज बंद पडला तर यात नवल नाही. दक्षिणेत काफरांचा बंदोबस्त करण्यासाठी मी स्वतः येत आहे, असे पत्र औरंगजेबाने खानजहानला लिहिले. आपला निर्णय कळवला. औरंगजेबाच्या दरबारातील अकबरीत बुऱ्हाणपुरातील लुटीबद्दलचा मजकूर आढळून येतो. त्यामध्ये असं लिहिलं होतं, बुऱ्हाणपूरच्या वृत्तावरून समजलं की शत्रू सैन्य अगदी जमून आले. या बातमीमुळे खानजहान काकर खान इथे आला होता. इथे किल्ला बंद करून खबरदारी बाळगली. शत्रू करणपुरावर तुटून पडला. राजपुतांना निशस्त्र केले व 3 दिवस शहरात राहून लुटून गेले. बुऱ्हाणपूरची संपत्ती कुठल्याही प्रतिकाराशिवाय ते काफर मराठे लुटून निघून गेले.
हे औरंगजेबाच्या मनाला फार लागले. त्याने ताबडतोब खानजहानला सुभेदार पदावरून काढून टाकले. त्याच्या जागेवर सुभेदार म्हणून मिराज खान यास नेमले. ही घटना आहे 1 मार्च 1681ची. बुऱ्हाणपूर लुटीच्या घटनेसंबंधी शहेजादा अकबर यांनी औरंगजेबाला पत्रातून असे कळवले की दक्षिण प्रांताची अशी दुर्दशा झाली आहे की वास्तविक पाहता हा विस्तीर्ण दक्षिण प्रदेश म्हणजे भूमीवरील स्वर्गच होय आणि बुऱ्हाणपूर म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरचा तीळच होय. पण हे शहरच आज उद्ध्वस्त झालं आहे.